या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे राज्यमंत्री योगेश कदमजी, मित्राचे CEO Shri Pravin परदेशी, त्याचप्रमाणे श्री एकनाथ डवले, आपल्या QCIचे श्री जिक्षेश शहा, श्री दिलीप सिंग बैस, श्रीकर परदेशी, पूजा मिसाळ, सर्वच या ठिकाणी उपस्थित आपले अधिकारी आणि विशेषतः लिंकवर या ठिकाणी आता जो शेवटचा आकडा माझ्यापर्यंत आलेला आहे तो 23,000 आहे. 23,000 आमचे सरपंच आणि वेगवेगळ्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व त्या त्या जिल्ह्यातले अधिकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सरपंच संवाद हा QCIने तयार केलेला प्लॅटफॉर्म, जो देशभरातल्या सरपंचांचा हक्काचा प्लॅटफॉर्म आहे, आज त्याच्यावर आपण एक चांगला संवाद करतो. मला अतिशय आनंद आहे की 23,000 सरपंच आज या प्लॅटफॉर्मवर जुडलेले आहेत, या संवादात सहभागी होत आहेत.
की कासेगावातील महिलांनी मोठ्या प्रमाणात दारूबंदीच्या संदर्भात महिला ग्रामसभेमध्ये ठराव मांडलेला होता, ग्रामपंचायतीने सुद्धा ठराव केला होता. तर त्याचाच आधार घेत या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय गृहराज्यमंत्री श्री योगेशजी कदम यांच्यापर्यंत आम्ही ही सूचना केल्यानंतर त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून कासेगावमध्ये दारूबंदीसाठी पूर्णतः सहकार्य केलेलं आहे.
धन्यवाद यशपाल भाऊ, तुम्ही खूप उत्तम काम त्या ठिकाणी करतात आणि विशेषतः तुम्ही गावातल्या सगळ्या महिलांना माझ्या वतीनं त्यांचं अभिनंदन करा आणि त्यांना धन्यवाद द्या की त्यांनी गावामध्ये दारूबंदी घडवून आणली. इतके वर्ष आपण वेगवेगळ्या योजना राबवतो तरी देखील काही गावं चांगली वाटतात आणि काही गावं आजही मागास वाटतात. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण अगदी सोपं आहे की कितीही जोरात वारा चालला आणि त्या वाऱ्यामध्ये आपण जर सायकलची ट्यूब घेऊन उभं राहिलो तरी तो वारा त्या ट्यूबमध्ये जाऊ शकत नाही. जोपर्यंत पंपाने त्या ट्यूबमध्ये आपण हवा भरत नाही, वारा भरत नाही, तोपर्यंत ट्यूबमध्ये हवा भरली जाऊ शकत नाही. त्यामुळे सरकारच्या योजना वाऱ्यासारख्या आहेत, ज्या खूप उपलब्ध आहेत, पण जोपर्यंत सरपंच रूपी आपला जो त्या ठिकाणी पंप आहे, हा पंप त्या सगळ्या योजना आपल्या गावाच्या ट्यूबमध्ये भरत नाही तोपर्यंत गावामध्ये परिवर्तन होऊ शकत नाही.